नमस्कार, ShareMarket Marathi या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण मंगळवार दिनांक सोळा सप्टेंबर दोन हजार पंचवीस साठीचं इंडेक्सचं विश्लेषण करणार आहोत. मात्र या विश्लेषणाला सुरुवात करण्यापूर्वी मला तुम्हाला काही महत्त्वाची माहिती सांगायची आहे आणि त्यामध्ये सगळ्यात पहिली माहिती आहे ती म्हणजे आपल्या ShareMarket मराठीच्या ॲपबाबत. ShareMarket मराठीचं ॲप आता अँड्रॉइड आणि iOS अशा दोन्हीही प्लॅटफॉर्ममध्ये उपलब्ध आहे. तुम्ही तुमच्या मोबाईलमध्ये हे ॲप डाउनलोड करून इन्स्टॉल केलंय का? नसेल तर आजच करा. याचं कारण असं आहे की ShareMarket मराठीच्या सर्व सर्व्हिसेस आता ॲपच्या माध्यमातून उपलब्ध करून दिलेल्या आहेत. यामध्ये ShareMarket मराठीचे फ्री कोर्सेस, प्रीमियम ग्रुप आणि पेड कोर्सेसचा समावेश आहे. त्याचबरोबर दररोज सकाळी जे लाईव्ह मार्केट सेशन असतं त्याचं नोटिफिकेशन सुद्धा ॲपच्या माध्यमातूनच दिलं जातंय. तुम्हाला सकाळी साडेआठ ते पावणे नऊच्या दरम्यान ॲपमध्ये एक नोटिफिकेशन येईल आणि सकाळी नऊ वाजता तुम्ही त्या नोटिफिकेशनवर क्लिक केलं तर तुम्ही लाईव्ह सेशन अटेंड करू शकता. अशा पद्धतीनं लाईव्ह सेशनचे अलर्ट सुद्धा ॲपच्या माध्यमातून दिले जात आहेत. तुम्हाला जर हे ॲप डाउनलोड करून इन्स्टॉल करायचं असेल तर त्याची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये तसंच कमेंट सेक्शनमध्ये जी पहिली कमेंट आहे, पिन कमेंट, त्यामध्ये उपलब्ध करून दिलेली आहे. नक्की अवश्य डाउनलोड करून इन्स्टॉल करा. त्यानंतर आपण आता पुढे जाऊया आणि लाईव्ह मार्केट सेशन विषयी माहिती बघूया. उद्या म्हणजेच मंगळवार दिनांक सोळा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी जे लाईव्ह मार्केट सेशन असणार आहे हे प्रीमियम ग्रुप आणि पेड कोर्स मधील सदस्यांसाठी असेल. सेशनची वेळ ही सकाळी नऊ ते साडेदहा अशी आहे. आपल्या सर्वांनाच माहिती आहे की प्रीमियम ग्रुप आणि पेड कोर्स मधील सदस्यांसाठी दररोज लाईव्ह मार्केट सेशन असतं. त्यानंतर पेड कोर्स मधील पेड कोर्सच्या संदर्भात काही माहिती बघायची आहे तर सर्व पेड कोर्सेससाठी, ज्यामध्ये आपला मनी मशीन कोर्स असेल, ऑप्शन Trading कोर्स असेल, कॉम्बो कोर्स असेल, या सर्व कोर्सेस साठी आता ऍडमिशन सुरू झालेली आहे. तसंच आपला नवीन लॉन्च झालेला जो आत्मा कोर्स आहे त्यासाठी सुद्धा ऍडमिशन सुरू आहेत. तर तुम्हाला जर अधिक माहिती पाहिजे असेल या कोर्सेसच्या संदर्भात किंवा तुम्हाला प्रवेश घ्यायचा असेल तर पेड कोर्स असा WhatsApp message nine four zero five nine two seven nine eight nine या नंबरवर पाठवा. तुम्हाला या कोर्सेसची सर्व माहिती सांगितली जाईल. तर ही झाली महत्त्वाची महत्त्वाची माहिती. आता आपण आजच्या मूळ विषयाकडे परत येऊया आणि आज सोमवारी इंडेक्समध्ये कशा प्रकारे मुवमेंट झाली आणि उद्या मंगळवारी कशा प्रकारे होऊ शकते याचं विश्लेषण करण्यासाठी डायरेक्टली जाऊया चार्टवर. आणि इथे मी निफ्टीचा पंधरा मिनिटाचा चार्ट ओपन करतोय. तर इथे निफ्टी फिफ्टीचा पंधरा मिनिटाचा चार्ट आपण बघू शकताय. मी थोडंसं झूम करून दाखवतो. तर आज कशा प्रकारे ओपनिंग झालं ते आपण समजून घेऊया. तर आज तुम्ही बघू शकता की बऱ्यापैकी फ्लॅट ओपन आपल्याला बघायला मिळालं. फ्लॅट ओपन झालं, दोन्ही बाजूनं वाईल्ड स्विंग आपल्याला बघायला मिळाले. म्हणजे खूप मोठी कॅन्डल आपली पहिली बनली. तुम्ही बघू शकता हाय इथे बनला, जवळजवळ कालच्या हायच्या आसपास हाय बनला. त्यानंतर लो सुद्धा, म्हणजे कालचं बराच काळ दुपारनंतर जी मुवमेंट झाली तर तो सर्व त्याचा लो सुद्धा ब्रेक करून खाली लो बनला. म्हणजे खूप वाईल्ड मोठ्या मोठ्या स्विंग्स आपल्याला पहिल्या पंधरा मिनिटामध्ये बघायला मिळाले. त्यानंतर काय झालं, त्यानंतर थोडंसं सेलिंग कंटिन्यू राहिलं, एक बाउन्स आला, इथे एम पॅटर्न बनला आणि आपल्याला एक चांगलं इथे एम पॅटर्नचं ब्रेकआउट बघायला मिळालं. मात्र त्यानंतर लगेचच आपल्याला थोडंसं आपल्याला इथे एक बाउन्स बघायला मिळालं आणि पुन्हा आपल्याला मार्केटमध्ये सेलिंग बघायला मिळालं. म्हणजे तुम्ही इथे बघू शकता की दोन्ही बाजूने मुवमेंट होताना आपल्याला बघायला मिळाली आणि हळूहळू काय झालं, थोडं थोडं खाली येत निफ्टी निगेटिव्ह मध्ये आज क्लोज झालंय. आता मी तुम्हाला थोडंसं विश्लेषण करण्यापूर्वी डेली टाइम फ्रेम दाखवतो आणि मग उद्या काय होऊ शकतं याच्यावर आपण चर्चा करूया. तर इथे मला तुम्हाला दाखवायचं काय आहे की तुम्ही जर डेली टाइम फ्रेम मध्ये निफ्टीचा चार्ट बघितलात तर तुम्हाला ह्या दोन दिवसाच्या जर कॅन्डल बघितल्या तर इथे तुम्हाला दोन प्रकारचे पॅटर्न दिसत आहेत. कारण हा व्हिडिओ आपल्याला मेन काय करायला शिकवतोय, टेक्निकल अनालिसिस कसं करायचं असतं, कोणते चार्ट पॅटर्न असतात ते कसे ओळखायचे, त्याचा अर्थ काय असतो हे कसं समजून घ्यायचं, ह्याच्यासाठी आपण हा व्हिडिओ तयार केलेला आहे. तर त्यामुळे इथे तुम्हाला काय दिसतंय, ह्या दोन टाइम जर कॅन्डल बघितल्या तर तुम्हाला असं लक्षात येतंय की इथे ट्विझर टॉप पॅटर्न बनलाय. म्हणजे एक गोष्ट तुमच्या लक्षात आली की हा ट्विझर टॉप पॅटर्न आहे. ट्विझर टॉप पॅटर्न मध्ये काय होतं, हा जनरली कुठे बनतो, मार्केटमध्ये जेव्हा तेजी चालू असते तेव्हा टॉपला बनतो आणि तिथनं काय होऊ शकतं, तिथनं रिव्हर्सल येऊ शकतं, म्हणजे सेलिंग येऊ शकतं. पण ते कधी येणार, तर ट्विझर टॉप पॅटर्न मध्ये दोन कॅन्डलचा मिळून जो लोवेस्ट लो असतो, म्हणजे आता इथे आपल्याला बघायला पाहिजे की शुक्रवारचा जो लो आहे तो जर ब्रेक झाला तर आपल्याला सेलिंग येण्याची शक्यता वाढते. आता गॅरंटी असते का सेलिंग येण्याची, सांगता येत नाही, अशी कुठलीही मार्केटमध्ये गॅरंटी सांगता येत नाही. पण असं आपल्याला दिसतं की ज्या वेळेला असा ट्विझर टॉप पॅटर्न बनतो त्यानंतर मार्केटमध्ये सेलिंग येण्याची शक्यता वाढते. आता हा झाला पहिला पॅटर्न जो आपल्याला डेली टाइम फ्रेमवर दिसतोय. दुसरा पॅटर्न कोणता आहे, तुम्हाला आता मी काय करतो, थोडंसं ही जी कॅन्डल्स आहेत ह्या झूम करून दाखवतो म्हणजे सर्वांना व्यवस्थित दिसू शकेल. तुम्ही जर अगदी बारकाईनं बघितलं आणि हे तुम्ही सुद्धा चेक करून बघू शकता की आज जर बघितलं तर आजचा हाय जो आहे यानं कालचा हाय काही ब्रेक केला नाहीये, कालचा हाय थोडा वर आहे आणि आजचा जो लो आहे त्यानं कालचा लो सुद्धा ब्रेक केला नाही. जनरली काय असतं, प्रत्येक दुसऱ्या दिवसाची कॅन्डल ह्या आदल्या दिवशीचा हाय तरी ब्रेक करतं किंवा लो तरी ब्रेक करतं, पण इथे तसं काहीच झालं नाही. म्हणजे ही दुसरी जी कॅन्डल आहे ह्याला आपण काय म्हणू शकतो, इनसाइड बार असं म्हणू शकतो, बरोबर. तुम्ही जर फक्त हाय आणि लोचा विचार केलात तर ही इनसाइड बार आहे. तुम्ही जर फक्त बॉडीचा विचार केलात तर ही बेरिश एनगल्फिंग पॅटर्न आहे. म्हणजे असे तीन वेगवेगळ्या प्रकारचे पॅटर्न आपल्याला ह्या दोन दिवसात दिसत आहेत आणि ह्या तिन्ही पॅटर्नचा अर्थ बेरिश असाच होतो. पण हे बेरिश कधी ऍक्टिव्हेट होणार, तर आपल्याला जो tweezer bottom tweezer top pattern आहे, सॉरी हा ट्विझर टॉप पॅटर्न आहे, हा ऍक्टिव्हेट कधी होईल, जर हा शुक्रवारचा लो ब्रेक झाला तर, बरोबर. त्यानंतर उरलेले जे दोन पॅटर्न तुम्हाला सांगितले, इनसाइड बार असेल किंवा बेरिश एनगल्फिंग पॅटर्न असेल, हे कधी ऍक्टिव्हेट होतील, तर हा आजचा जो लो आहे हा ब्रेक झाला तर. म्हणजे आपण काय म्हणू शकतो, हे जे दोन लेवल येतील ह्या दोन लेवल अतिशय महत्वाच्या आहेत. उद्या आपल्याला काय होईल, जर ही पहिली लेवल ब्रेक व्हायला लागली तर थोडंसं आपल्याला एक ट्रिगर मिळेल, एक अंदाज येईल, आणि ही जर दुसरी लेवल ब्रेक झाली तर मग आणखीन सेलिंग येऊ शकतं असं आपल्याला लक्षात येईल. आता हे झालं सेलिंगच्या संदर्भात. उद्या जर समजा गॅप अप ओपन झालं आणि वरच जायला लागलं तर मग काय होईल, मग आपल्याला पुन्हा एक पॅटर्न कुठला बनतोय आणि काय त्याच्यामध्ये तयार होतंय हे बघावं लागेल, बरोबर. सेलिंग होणार असेल तर आपल्याकडे ठरलेलं आहे, आपल्याला इथे सर्व गोष्टी दिसत आहेत आणि त्यानुसार काय होऊ शकतं, मग सेलिंग येऊ शकतं. मात्र आपल्याला जर उद्या गॅप अप ओपन झालं किंवा गॅप डाऊन ओपन झालं, फ्लॅट ओपन झालं आणि वरच जायला लागलं तर मात्र काय होईल, पुन्हा एकदा साईडवेज मुवमेंट आपल्याला ह्याच एरियामध्ये बघायला मिळू शकते. तर ही गोष्ट आपल्याला लक्षात ठेवायची. तर ह्या दोन लोच्या लेवल ज्या आहेत ना, या जर मार्क करून ठेवल्यात आणि जर खरोखर खालच्या दिशेनं जायला लागलं तर आपल्याला मग थोडंसं सेलिंग येताना बघायला मिळू शकतं. तर माझ्या मते उद्या कशा प्रकारे मुवमेंट होईल याचा आता तुम्हाला व्यवस्थित अंदाज आला असेल. जर वर जायला लागलं तर मग आपल्याला थोडंसं साईडवेज मुवमेंटची शक्यता लक्षात घ्यावी लागेल. खाली यायला लागलं तर सेलिंगचा आपल्याला इथे सेटअप व्यवस्थित तयार झालेला दिसतोय. तर हे झालं निफ्टी फिफ्टी बाबत. आता आपण जाऊया बँक निफ्टीमध्ये. बँक निफ्टीमध्ये जर तुम्ही बघितलं तर बँक निफ्टीमध्ये आपल्याला मागचे काही दिवस सातत्यानं तेजी होताना दिसते. आज सुद्धा आपल्याला काय दिसतंय, शुक्रवारचा जो हाय होता तो ब्रेक करून आपण वर गेलो पंचावन्न हजारच्या लेवलला बऱ्याच दिवसानंतर. म्हणजे ह्याच्या आधी पंचावन्न हजारची लेवल आपण कधी तोडली होती, सव्वीस ऑगस्टला तोडून खाली गेलो होतो. त्यानंतर पंचावन्न हजारच्या लेवलच्या वर पहिल्यांदा आलो, बरोबर. तर इतक्या बऱ्याच दिवसानंतर आपण पंचावन्न हजारची लेवल, त्यामुळे तिथे थोडासा रेझिस्टन्स आलेला दिसतोय. आणि जर ही कॅन्डल बघितली, मी थोडंसं झूम करून दाखवतो म्हणजे तुम्हाला व्यवस्थित दिसू शकेल. तर ही जी कॅन्डल आहे ह्याला डोजी कॅन्डल म्हणतात.
ओके, आणि ही जी डोजी कॅन्डल आहे याचा अर्थ असा असतो, ही जी डोजी कॅन्डल आहे, डोजी कॅन्डल म्हणजे जिथे ओपन झालं तिथेच क्लोज होतं, वर आणि खाली जाऊन येतं, म्हणजे असं अधिकचं चिन्ह बनल्यासारखं बनतं. तर ह्याला आपण डोजी कॅन्डल म्हणतो. आता डोजी कॅन्डलचा अर्थ आपल्याला काय असतो की ह्याला पॉज म्हणतात. म्हणजे जेव्हा आपण एखाद्या किल्ल्यावर जात असतो तेव्हा थोडंसं अंतर गेल्यानंतर आपण थांबतो, बरोबर, आणि मग आपण ठरवतो की आता इथून वर जायचंय की आपल्याला इथून पुन्हा खाली उतरायचंय, बरोबर. तर तसं इथे आपण काय घेतलंय, पॉज घेतलाय. आता मार्केट बँक निफ्टीमध्ये ठरवणार आहे की इथून वर जायचंय का खाली यायचंय, बरोबर. आता ह्याच्यामध्ये काय असतं की डोजी कॅन्डलच्या मध्ये आपल्याला एक गोष्ट बघायची, हा आता लो जर ब्रेक झाला तर थोडंसं आपल्याला सावध व्हावं लागतं, सेलिंग येण्याची शक्यता असते, बरोबर. गॅरंटी नसते, शक्यता असते, ही गोष्ट लक्षात ठेवा. आणि जर इथून वर ओपन झालं आणि पुन्हा वर जायला लागलं आणि हा हाय ब्रेक झाला तर मात्र काय होऊ शकतं, इथून वर तेजी होऊ शकते. कारण पुन्हा एकदा पंचावन्न हजारची लेवल जर ब्रेक झाली तर मग काय होईल, एकदा रेझिस्टन्स घेतलाय परत जर ब्रेक झाली तर मात्र वर जाण्याची शक्यता असू शकते. तर त्यामुळे बँक निफ्टीच्या बाबतीत आपल्याला थोडंसं सावध राहायला पाहिजे, कारण बँक निफ्टीनं अजून आपल्याला पूर्ण बेरिश असा संकेत दिलेला नाहीये. निफ्टीमध्ये तो बघायला मिळतोय, बँक निफ्टीमध्ये मात्र तो बघायला मिळत नाहीये. तर त्यामुळे बँक निफ्टी कदाचित काय होऊ शकतं, आपल्याला वरच्या बाजूनं सरप्राईज करू शकतं, बरोबर. पण निफ्टी बघ, म्हणजे आता आपल्याला काय होईल, जर खाली जायला लागलं ना तर ते निफ्टीनं बँक निफ्टीला खाली खेचल्यासारखं होईल, आणि जर वर जायला लागलं तर ते बँक निफ्टीनं निफ्टीला वर खेचल्यासारखं होईल. कारण निफ्टीचा आत्ताचा टोन जो दिसतोय हा तेजीचा दिसतोय बँक बँक निफ्टीचा, आणि निफ्टीमध्ये मात्र थोडंसं खाली येतानाचे चिन्ह आपल्याला दिसत आहेत. त्यामुळे उद्या इंटरेस्टिंग असणार आहे, कोणत्या दिशेनं मुवमेंट होतीये त्यानुसार आपल्याला त्या विचार करावा लागणार आहे. तर हे झालं निफ्टी आणि बँक निफ्टीचं अनालिसिस. आता जाऊया आपण सेन्सेक्सकडे. सेन्सेक्सचं विश्लेषण अगदी निफ्टी प्रमाणेच आहे, तर त्यामुळे त्याच्यावर आपण जास्त वेळ घालूया नको. इथे तुमच्या काय लक्षात येईल, फक्त एक थोडेसे फरकाचे मुद्दे आहेत तेवढे आपण लक्षात घेऊया. इथे जर तुम्ही बघितलं तर इथे सुद्धा तुम्हाला मी थोडंसं आणखीन झूम करतो आणि ह्या दोन कॅन्डल दाखवायचा प्रयत्न करतो, म्हणजे काय होईल तुम्हाला व्यवस्थित लक्षात येईल. आता इथे जर बघितलं तर इथे सुद्धा आपल्याला बऱ्यापैकी ट्विझर टॉप पॅटर्नच दिसतोय, पण ह्याच्यामध्ये काय झालंय की ही जी आपल्याला सेलिंग आलंय हे एवढं सेलिंग आलं नाही. निफ्टीमध्ये काय झालं होतं, ही लेवल ब्रेक करून ह्याच्या खाली क्लोजिंग आलंय, बरोबर. म्हणजे आपल्याला बेअरिश एनगल्फिंग पण बॉडीचा विचार केला तर दिसतोय, इथे तसं दिसत नाही. इथे साधारण आपण ह्या दोन कॅन्डल एकसारख्याच उंचीच्या आहेत, पहिली ग्रीन बनली आहे, त्यानंतर रेड बनली आहे, टॉपला बनली आहे, त्यामुळे ट्विझर टॉप पॅटर्न आपण याला म्हणू शकतो. पण इथे बेरिश एनगल्फिंग काही बनलेली नाही. इनसाइड कॅन्डल बनली आहे का आपण चेक करून बघूया. ह्याचा हाय किती आहे, एक्क्याऐंशी हजार नऊशे ब्याण्णव रुपये पंच्याऐंशी पैसे, बरोबर. आणि ह्याचा किती आहे, एक्क्याण्णव हजार नऊशे अठ्ठ्याण्णव. म्हणजे इथे इनसाइड कॅन्डल बनली आहे का असा जर प्रश्न तुम्हाला विचारायचा असेल तर इथे इनसाइड कॅन्डल पण नाही बनलेली. म्हणजे जिथे निफ्टीमध्ये तीन पॅटर्न बनलेत आणि तिन्ही बेरिश आहेत, तिथे सेन्सेक्समध्ये आपल्याला फक्त एकच पॅटर्न बनलाय आणि तो पॅटर्न बेरिश आहे, बरोबर. म्हणजे इथे तुमच्या लक्षात येईल की दिसायला जरी दोन्ही कॅन्डल दोन्ही ह्या कॅन्डल निफ्टी प्रमाणेच दिसत असल्या तरी ह्या दोघांमध्ये जो बारकावा आहे तो तुम्हाला इथे मला सांगायचा होता. तर आपल्याला बघायचं आहे की जर समजा आजचा लो तुटला तर थोडंसं आपल्याला सावध व्हायला लागेल. शुक्रवारच्या लो पर्यंत आपण विचार करू शकतो आणि शुक्रवारचा लो जर तुटला तर मात्र मग सेलिंग येण्याची शक्यता वाढणार आहे, हे आपल्याला इथे सेन्सेक्स मध्ये दिसून येते. तर हे झालं निफ्टी, बँक निफ्टी आणि सेन्सेक्स या तीन इंडेक्सचं विश्लेषण. आपण आता ह्या व्हिडिओच्या शेवटच्या भागाकडे आलोय. मात्र जाता जाता मला तुम्हाला काही महत्वाची आपल्या प्लॅटफॉर्म विषयी माहिती सांगायची आहे. तुम्ही जर ShareMarket Marathi या प्लॅटफॉर्मवर नवीन असाल तर तुमच्यासाठी ही महत्वाची माहिती आहे. तुम्हाला ShareMarket Marathi परिवाराचं जर सदस्य व्हायचं असेल तर तुम्हाला दोन गोष्टी करणं आवश्यक आहे. पहिलं म्हणजे आपले जे व्हॉट्सअप टेलिग्राम ग्रुप आहेत ते तुम्ही जॉईन करणं आवश्यक आहे. आता ह्या ग्रुपची लिंक तुम्हाला कुठे मिळणार, तर ह्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये व्हॉट्सअप टेलिग्राम ग्रुपच्या लिंक दिलेल्या आहेत, तिथे जाऊन आपले ग्रुप जॉईन करा. त्यानंतर आपलं ॲप डाउनलोड करा. आपल्या ॲपमध्ये जसं सांगितलंय सुरुवातीला, तर ॲपमध्ये आपल्या सर्व गोष्टी दिलेल्या आहेत. तर त्यामुळे ह्या दोन्हीची म्हणजे ग्रुप जॉईन करायचं असेल त्याची लिंक सुद्धा डिस्क्रिप्शनमध्ये आहे, ॲपची लिंक सुद्धा डिस्क्रिप्शनमध्ये आहे. ह्या दोन गोष्टी जेव्हा तुम्ही कराल तुम्ही ShareMarket Marathi परिवाराचे सदस्य व्हाल. आता एकदा तुम्ही परिवाराचे सदस्य झालात की तुम्हाला ही गोष्ट माहित पाहिजे की ShareMarket Marathi या प्लॅटफॉर्मवर शेअर मार्केटचं शिक्षण कशा पद्धतीनं दिलं जातं. तर आपल्याकडे तीन लेवल आहेत. पहिली लेवल आहे ज्याला आपण FreeCourse असं म्हणतो. आत्ताचा जो व्हिडिओ तुम्ही बघितलात याच्यामध्ये आपल्याला बऱ्यापैकी चार्ट पॅटर्न कसे समजून घ्यायचे हे तुमच्या लक्षात आलं असेल. तर अशा दररोज विश्लेषणाचा व्हिडिओ तुम्हाला उपलब्ध करून दिला जातो. हा सुद्धा फ्री कोर्सचा पार्ट आहे, याला आपण दैनंदिन विश्लेषण असं म्हणतो. त्यानंतर आठवड्यातनं तीन दिवस सोमवार, बुधवार आणि शुक्रवार लाईव्ह सेशन्स असतात आणि हा सुद्धा फ्री कोर्सचाच पार्ट आहे. त्याबरोबर आपण ह्या फ्री कोर्समध्ये तीन कोर्सेस दिलेले आहेत. तुम्ही अगदी नवीन असाल तर तुमच्यासाठी शेअर मार्केट स्टार्टर कोर्स आहे, अतिशय उत्तम अगदी बेसिक पासून शेअर मार्केटच्या सर्व संकल्पना इथे समजून सांगितलेल्या आहेत. हा कोर्स ॲपमध्ये उपलब्ध आहे FreeCourse सेक्शनमध्ये. त्यानंतर दुसरा आपला कोर्स आहे, म्हणजे एकदा तुम्हाला बेसिक कन्सेप्ट यायला लागला, ShareMarket म्हणजे काय हे समजायला लागलं की तुम्हाला मार्केटचं विश्लेषण कसं करायचं त्याचा प्रश्न पडणार. तर त्याच्यासाठी आपण दुसरा कोर्स दिला टेक्निकल अनालिसिस कोर्स. आता हे कोर्स जरी फ्री असले तरी सुद्धा एखाद्या पेड कोर्समध्ये शिकवलं जात नाही. इतक्या सुंदर पद्धतीनं आणि इतक्या विस्तृत पद्धतीनं सर्व गोष्टी व्यवस्थित शिकवलेल्या आहेत. टेक्निकल अनालिसिस कोर्स अतिशय उत्तम कोर्स आहे. तुम्ही हा कोर्स सुद्धा ॲपमध्ये बघू शकता आणि शिकू शकता. तर टेक्निकल अनालिसिस कोर्स झाला म्हणजे तुम्हाला बेसिक कळलं, अनालिसिस करता यायला लागलं की तुमची इच्छा होणार की मला आता Trading करून बघायचं आहे. तर त्यासाठी आपला तिसरा कोर्स आहे मला ट्रेडर व्हायचं आहे. तर हे कोर्स जे आहेत ना, हे स्टेप बाय स्टेप जर तुम्ही केलेत FreeCourse, तर तुम्हाला शेअर मार्केटचं खूप सारं नॉलेज आणि शेअर मार्केटमध्ये काम करण्यासाठी लागणाऱ्या गोष्टी समजून येतील. म्हणजे तुमच्या लक्षात आलं की ह्या दोन सर्व्हिसेस, दैनंदिन विश्लेषण, लाईव्ह सेशन, त्यानंतर तीन कोर्स असं मिळून आपल्याला फ्री कोर्सचा पार्ट कंप्लीट होतो. ही पहिली लेवल आपली कंप्लीट होते. ह्यापेक्षा जास्त जर तुम्हाला FreeCourse विषयी अधिक माहिती पाहिजे असेल तर FreeCourse असा एक व्हॉट्सअप मेसेज तयार करा आणि तो ह्या नंबरला पाठवून द्या. रिप्लायमध्ये तुम्हाला सर्व फ्री कोर्सेसची माहिती पाठवली जाईल. हे झालं पहिल्या लेवल विषयी. दुसरी लेवल आहे आपली ती म्हणजे प्रीमियम ग्रुपची. ही झाली पहिली लेवल, ही झाली दुसरी लेवल. आता प्रीमियम ग्रुप विषयी तुम्हाला अधिक माहिती पाहिजे तर तुम्ही काय करा, प्रीमियम ग्रुप अशा दोनच शब्दाचा एक व्हॉट्सअप मेसेज तयार करा आणि तो ह्या नंबरला पाठवा. तुम्हाला प्रीमियम ग्रुपची माहिती रिप्लायमध्ये डिटेलमध्ये सांगितली जाईल. आता जसं फ्री कोर्सेस आपल्या ॲपमध्ये उपलब्ध आहेत तसंच प्रीमियम ग्रुपची एक वर्षाची मेंबरशिप सुद्धा तुम्ही ॲपमधूनच घेऊ शकता. ते हा झाला आपला दुसरी लेवल, बरोबर. तिसरी लेवल आहे आपली पेड कोर्सेसची. पेड कोर्सेस विषयी तुम्हाला अधिक माहिती पाहिजे असेल तर पेड कोर्स असा दोन शब्दाचा व्हॉट्सअप मेसेज तयार करा आणि तो या नंबरला पाठवून द्या. रिप्लायमध्ये सर्व पेड कोर्सेसची तुम्हाला माहिती सांगितली जाईल. जसं फ्री कोर्सेस ॲपमध्ये उपलब्ध आहेत, त्यानंतर प्रीमियम ग्रुप ॲपमध्ये उपलब्ध आहे, तसंच पेड कोर्सेसची ॲडमिशन आणि शिकण्याची सर्व सुविधा आपल्या ॲपमध्येच उपलब्ध आहेत. आपला आत्मा कोर्स पासून सर्व कोर्सेस जे आहेत त्याची ॲडमिशन आता ॲपमध्येच चालू झालेली आहे. तर हे झालं आपल्या ShareMarket Marathi या प्लॅटफॉर्म विषयीची माहिती. आता आपण या व्हिडिओच्या शेवटी आलोय. आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला?
जर आवडला असेल तर नक्कीच तुम्ही या व्हिडिओला एक लाईक करू शकता. कसा वाटला हे कमेंट सेक्शनमध्ये टाईप करून सांगायला अजिबात विसरू नका. लक्षात ठेवा, तुमची एक लाईक आणि एक चांगली कमेंट हीच माझ्यासाठी प्रेरणा असते, ज्याच्या सहाय्यानं रोजच्या रोज हे विश्लेषणाचे व्हिडिओ मी बनवत असतो. त्यामुळे व्हिडिओ बघायला सुरुवात केल्या केल्या व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओ बघून झाला की तो कसा वाटला, काही प्रश्न असतील, शंका असतील किंवा तुम्हाला काही सूचना द्यायच्या असतील तर त्या कमेंट सेक्शनमध्ये टाईप करून अवश्य सांगा. त्याचसोबत आजचा व्हिडिओ तुम्ही अजूनही बघताय आणि अजूनही जर तुम्ही ShareMarket Marathi आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा आणि शेजारी असणाऱ्या बेल आयकॉनला क्लिक करून ऑल असं नोटिफिकेशन निवडा, म्हणजे इथून पुढे रोजच्या रोज येणारे हे विश्लेषणाचे व्हिडिओ मी अपलोड केल्या केल्या तुम्हाला विनाविलंब बघता येतील. आजच्या व्हिडिओमध्ये मी इथेच आपली रजा घेतोय. धन्यवाद.